पाणीपुरवठा विभागातील अधिकाऱ्यांकडून महिला कर्मचाऱ्यांचा मानसिक छळ व विनयभंग केल्याचा आरोप करण्यात आला. शिवसेना शिंदे गट आक्रमक महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आयुक्तांच्या दालनात गोंधळ घालून अधिकाऱ्यांच्या निलंबनाची मागणी करण्यात आली. संबंधित अधिकारी अँटी करप्शनने सापळ्यात पकडले तरीही त्यांना पाणी खात्यात नियुक्त केल्याचा आरोप केला. आयुक्त अनुपस्थित असल्याने सचिवांनी योग्य ती कारवाई केली जाणार असल्याचे आश्वासन महिलांना देण्यात आले.
एका महिला कर्मचाऱ्याचा मानसिक छळ आणि विनयभंग केल्याची तक्रार आम्हाला प्राप्त झालेली आहे. त्याबाबत प्रशासनातर्फे कडक कारवाई केली जाईल, संबंधिताची चौकशी केली जाईल. माननीय आयुक्तांशी या संदर्भात बोलणं झालेलं आहे, संबंधितावर कारवाई केली जाईल.
या संदर्भात पोलीस ठाण्यात काय तक्रार केली जाईल का महापालिकेच्या वतीने किंवा त्या महिलेची हे
पा महापालिकेच्या पोलीस तक्रार ही त्यांनी करायची असेल, ज्यांनी तक्रारदार ते असायला पाहिजे. महापालिका
महापालिका त्या संदर्भात त्यांना सांगणार का त्या महिलेला, का त्याची मदत करणार काय?
नाही नाही तर कसं असतं, हे पर्सनली त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार केली पाहिजे. जेव्हा अशा काही विषय असतात महापालिकेकडं, म्हणजे या संदर्भात संबंधित कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याची महापालिकेची जबाबदारी आहे. ज्यांनी हं?
सं संबंधित महिलेने जे म महिला कर्मचारी आहेत त्यांनी पालिकेकडे अशी कुठली तक्रार दिलेली का? आणि.
अजून तरी आम्हाला तशी तक्रार प्राप्त नाही आहे. आता जी शिक्षण मंडळातर्फे प तक्रार मिळालेली आहे त्या त्याप्रमाणे कारवाई केली जाईल.